तर गाईज आता आम्ही चाललेलो आहोत उंबर घेऊन, उंबर घेऊन चाललेलो आहोत. तर आमची मस्ती किती चाललेली तुम्ही बघू शकता बघा. तर आमची परी, परी इकडे बघ, परी हाय कर, हाय कर, हाय.
हाय
तुझं नाव सांग, ए नाव सांग. आता आम्ही आता उंबर घेऊन चाललेलो झालं. आमचं उंबर आता तल्यावर, तल्यावर तर तला जवळच आहे, आलेला आहे. तर बघू शकता तुम्ही. तर आमची बबली काय ऐकत नाही, जावई रुसल्या नुसतं गाणी लावतोय. काय पुढच्या वर्षी जावं येताना वाटतं नवीन नवीन जावं येतील पुढच्या वर्षी असं वाटतंय मला.
गप ना.
<laughs> बबली नुसतं तोच गाणी ऐकतोय. काय ग मोहिनी, बबली जावे यांचा गाणी लावतोय, कुष्ठ गडबड आहे. तर तुम्ही आमची परी ऐकर, परी हाय आय. तर आता आम्ही आलेलोच आहोत. तर नुसते झाडांना आंबच आंबा दिसतात तर लोकांचं आहे, तरी पण मी काय ऐकते का बाई, नुसतं आंब चोरतय. आता तिची मस्ती कसली चाललेली आहे. विमान आला, विमान कुठे कुठे, टाटा कर टाटा, ताता ताता पपी दे बाबो, पपी दिली पपी, धाव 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 धाव. तर बघू शकता तिची मस्ती कसली चाललेली आहे. ये ही आमची परी आता विमानावर दागरा फेकते, हिची दागरा तरी जातील का वरती बाबो. बघू शकता आम्ही आलेलोच आहोत, पोचलेलो आहोत तल्यावर. उंबर घेऊन पोचलो आम्ही तल्यावर. पोचलो आता उंबर घेऊन. धुवू उंबराचा पाय. तर आता उंबर धुवत आहे. उंबराचे पाय धुतले की लगेच त्याचा पूजन करायचा बाई.
तू
तुझ
माहिती मला.
तर ती ऐकत हलद कुंकू सुपारीवर तो नुसता ठेवायचा, ठेव तिथं नुसता नुसता कोप, हा नुसता. आणि त्याच्यावरती सुपारी ठेव, त्या पानावरती पान पण ठेव.
सुपारी पैसे ठेव पहिले, पैसे सुपारीच्या खाली पैसे ठेव, एकच ठेव.
दोन्ही पान ठेवू?
हा ठेव, आणि त्याच्यावरती पैसा ठेव आणि सुपारी ठेव. पैसा ठेव पहिले, मग सुपारी. हा
पाया पडा.
काय नाही ए राडा वेडाचं नाही. मासं पकडायला तुला मासं पकडायला तर जमल का? मम्मी मिम्मी नाही, चल घरी चल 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 घरी चल. काय चया चया करतय? बघू शकता तुम्ही, आम्ही मासं पकडायला का सरल्या. मी मासं पकडल्या, दाखवू का तुम्हाला? बघू शकताय बघा मास. काय त्या छोटी फिश फिश काय बुई बुई नेऊ का घरी? सोडू दे ना पाण्यात. असं ते सोडतो सोडतो. बारके आहे ना ते काय. तर हिने पण आता आणलेले आहेत मासे.
खाली खाली ना. अरे याच्यात टाक पहिले चांगल्या पाण्यात. तीन भेटलो तीन. तीन कुठे? दोनच आहे. तीन आहे.
शकता तुम्ही, आम्ही मासे पकडलेले आहेत. उंबर घेऊन आलं आणि आम्हाला मासं दिसलं. लहानपणी ते आले ना अशा पावाचो ना आम्ही बाबा बाबा. तर बघू शकता तुम्ही. आता यांचा काय करायचा? सोडायचा आहे ना, नको आता आपल्याला, बस झालं. सोडायचा ना, सोडतो सोडतो. नको ते बारक आहे ना, त्यांना पाण्यात सोडतो.
बबली बॅगलाच काहीतरी मासा आहे.
त्यांचं घर पाण्यात आहे.
मासा आहे, मेंटल आहे का तू?
बाई उठ,
काय बोलमेन
चल तसंच घेऊ.
चल पाण्यात सोडतो. चला नको. चया चया चाललो त्यांना सोडायला पाण्यात. चल चाललो मी सोडायला. नको नको चल सोडतोय ना पाण्यात सोडतो. नको मी सोडतो. शिवशंभो महादेवा गणपती बाप्पा मोरया. बाप्पाला देतो आता ते. झालं, बाप्पाला दिलं. वतलंय जान. असं वाटलं का ते मासं फेकून दिलं, तिच्या मम्मीच्या हातात दिलं.
नाही रे मासा पीठ हे बघ, त्यात पडतील.
मासे फेकून दे, नको आपल्याला, दे
नाही नाही चल आहे चल.
दे दे मासे फेकून दे, दे इकडं.
आपण बाबा
धाव चल लवकर. चला पावसाला पावसाला पडली. पावसाला पावसाला लवकर चल लवकर चल लवकर चल.
येईल तारीख असेल
चला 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 चला. मारा उडी मारा उडी. चल.
तारीख आहे पावसाला. हळू
दे दे मासे फेकून दे इथं. फेक फेक मासे फेक दे फेकून दे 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 दे.
आहे ना येईल मग दुपारी का नाही भेटली?
मासे
रास मासा तर आपण ऐकतं ना.
हो का, पाणी नाही का?
आता पाऊस पडतो ना, आता मासा रास लागते.
हा, आता वलबन परत लागल ना.
रास म्हणजे कसला मोठा मासा उडलाय आमच्या समोरून.
मामा.
अरे कसा उलटा उलटा झाडाला बघ उडी टाकत.